नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेध, दूध देण्याचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये म्हैस, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार कालवड, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाय, एचएफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असते. एक वेळ सांगोला बाजारला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आपल्या म्हैस बाया काय म्हणता किंमत?
त्याची किंमत सांगतो पासष्ट हजार.
बरं, किती वेळ त्याचे?
हं, ते दुसऱ्यांदा येईल.
खाली काय आहे आता?
खाली रेड आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला दो मागल्या टायमाला दिले सात लिटर दोन टायमाच.
बरं, आता आपण तेवढं दिलंच.
होय, आगाव देणार आता.
बरं, गाव कोणतं आपलं?
पाचशे गाव, सांगोला.
तालुका सांगोला. बाबा काय म्हणता किंमत? तुमचीच आहे का? काय म्हणता किंमत?
त्याची किंमत पंच्याहत्तर.
बरं, विकलेली आहे काय?
विकले की.
कितीला विकली?
पासष्ट हजाराला दिले.
बरं, ह्याचं वेत किती आहे?
हीच व्याज दुसरा आहे.
दुधाला?
दुधाला पहिले आत्ताला साडेसहा सात चालली आहे.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
आता दिवस दहा दिवस बाकी आहेत.
बरं,
ए तुझी धाव घे, तुझा फोटो नाही का?
सत्तर हजार रुपये.
हां, ये दुसरा या.
वेत किती आहे? बरं, खाली काय आहे आता?
रेडा आहे रेडा.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दूध आहे नऊ लिटर.
दोन टाइम नोट निघते.
दो हां.
काय म्हणता म्हशीची किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार. वेत किती आहे?
दुसरं आहे.
आता दिवस किती बाकी आहे?
दहा दिवस.
दुधाला कसे आहे काय?
पहिल्याला चालले तीन तीन.
तीन लिटर एका टायमाला चालते.
वासराला सोडून तीन तीन.
वासरू पण तीन लिटर दिलेलं आहे.
हा.
गाव कोणतं आपलं?
दायटी.
दायटी, सांगोला तालुका.
हा.
मामा किती म्हणताय?
एक लाख.
एक लाख. वेत किती आहे?
हा,
किती वेळ त्याचे?
पहिल्यावर आहे.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहे त्याला?
अजून पंधरा दिवस चालू.
पंधरा दिवस बाकी आहेत.
नाही, मालक तिथं आहे.
काय म्हणता किंमत?
सव्वा लाख रुपये.
किंमत काय? सव्वा लाख रुपये.
हा, चौथं.
वेत किती आहे म्हशीचं? दुधाला कसे आहे?
दोन टाइम दहा लिटर.
बरं, आता वे- दिवस किती बाकी आहेत?
येईल दोन महिने झाले.
दोन महिने झाले वेलेले आहे.
हा,
बरं, तिचं काय सांगताय?
ते आपल्याकडचे नाही.
तुम तुमच्याकडे नाही काय?
गाव कोणतं आपलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
शिल्लक नाही राहिलं.
बरं, कितीला विकले आता हे?
ती समोरची का?
हा, सत्तर हजार.
सत्तरला.
किती वेळ त्याचे?
हां, तिसऱ्या येतात या.
दुधाला
दुधाला दहा लिटर आहे.
दहा लिटर चालते, दोन टाइम दहा लिटर चालते.
दोन टायमाचं, दोन टायमाचं. हो
ही विकली काय?
हो, ते पण विकली आहे.
ही कितीला विकली?
ती चाळीसला.
बरं, वेत दुधाला पहिल्यावर आहे.
तिसरा आहे. तिथं हिचं पहिल्यावर आहे. हां, दूध सध्या तिला तीन साडेतीन आहे आता सध्या.
दुधाला कसे आहे? बर, काय म्हणते समोरच्या म्हशीची किंमत या? समोर म्हशीची काय म्हणते किंमत?
एक लाख वीस.
बरं, वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला?
दुधाला दोन्ही टायमाला दहा आहे.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत त्याला अजून?
अजून पंधरा दिवस आहे.
बरं, तर समोरची काय म्हणते हिची?
पहिले सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
हां, ते चौथा आहे.
हिचं वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
दुधाला एक आठ आहे.
दिवस दिवस किती बाकी आहेत अजून?
हां, अजून ते पंधरा दिवस.
पंधराच बाकी आहेत.
मी उभा राहो.
कि किती म्हणता किंमत?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. वेत किती आहे म्हशीचं?
दुसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत अजून?
एक आठ दहा दिवस आहे आणखीन.
बरं, दुधाला कसे आहे?
दहा पाच पाच लिटर एका टायमाला.
पाच पट एका चालते. गाव कोणतं आपलं?
पंढरपूर.
प्युअर पंढरपूर म्हैस.
पंढरपूर पंढरपूर.
किती आणलेत म्हशी आज?
चार आणले त्या.
बाकीच्या?
हे काय इथं आहे त्या दोन इकले त्या.
बरं, ही कितीला विकली समोरची?
कुठली? ही नाही इकली आणखी. ही इकली आहे एक दहाला.
ती नाही विकली. एक लाख दहा हजारला.
हां, त्याचं दुसरं होतं हो, मगा सांगितलेलं.
हिचं वेत किती आहे?
हिचं तिसरं आहे आता.
बरं, तिसरं वेत आहे. बरं, दुधाला कसे आहे?
हां, हिचं आठ लिटर.
आठ लिटर.
हां, त्याचं प पासष्ट हजार.
बरं, तिचं काय सांगताय? तिचं वेत किती आहे?
त्याचं तिसरं आहे.
दुधाला?
ते आता भाकड आहे, तीन तीन लिटर दूध आहे.
बरं, खाली काय आहे आता?
रेडा.
रेडा.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकशे एक्कावन्न दोनशे पन्नास.
नाव?
राजेश महादेव देवमारे.
बरं, काय म्हणता किंमत?
किंमत पासष्ट हजार.
बरं, वेत किती आहे म्हशीचं?
पाच होय.
पाचवं आहे. दुधाला कसे आहे?
चार लिटर आहे एका टायमाला.
एका टायमाला चार लिटर.
हा,
आता दिवस किती बाकी आहेत अजून?
याला अजून पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस टाईम आहे.
हम्म.
काय माहिती सांगायची?
काय म्हणता, किती किंमत किंमत सांगता याची?
तिथं ऐंशी हजार सांगतोय.
बरं, वेत किती आहे?
तिसरी आता आहे.
दुधाला?
चार चार लिटर चाललेले.
आता दिवस किती बाकी आहेत त्याला?
तिला अजून पंधरा दिवस टाईम आहे.
बरं, हिची काय म्हणता किंमत त्या समोरच्या म्हशीची?
हिची लाख रुपये आहे.
एक लाख रुपये.
हो, ही दुसरं आहे.
हिचं वेत किती आहे? दुधाला कशी आहे काय?
दुधाला बी ही चार चार चालली पहिल्यांदा.
हिला किती टाईम आहे अजून?
अजून पंधराच दिवस आहे.
बरं, पंधरा दिवसांनी येणार आहे.
हा,
गाव कुठलं आपलं?
खिळ्याची वाडी,
बरं,
पंढरपूर जवळ.
पंढरपूर.
आपले काय म्हैस काय म्हणताय किंमत?
हम्म. मालक तिकडं आहे.
किंमत काय म्हणताय? साठ हजार. वेत किती आहे म्हशीचं? तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? सहा दिवस बाकी आहेत. दुधाचं कसं आहे प्रमाण? एका टायमाला साडेतीन लिटर. गाव कोणतं आपलं? अनवली.
द्यायसाठी आणलं. गरीब जगावं म्हणून मी सांगतोय, बाकीच्या नाही सांगत. बाकीच्या सांगणार नाही त्याच्या म्हैस आहे ती.
आपलं आहे. किती आणलेत?
चार आणले.
बर, काय म्हणताय म्हशीची किंमत?
किंमत नव्वद सांगतोय.
नव्वद.
हम्म.
वेत किती व्हायचं?
पहिला रो.
दुधाला कसे आहे? म्हणजे किती दूध दिला अंदाज काय आता?
ही जे आहे म- एका टायमाला सात सात बेळ.
दिवस किती बाकी आहेत अजून?
दहा बारा दिवस राहिले.
बर, या म्हशीच का सांगताय?
त्या म्हशीचं वय पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हम्म.
पहिल्यावर आहे का?
हा, दुसऱ्या आता.
बरं, तिला दिवस किती बाकी आहेत?
तिला दहा पंधरा दिवस राहिले.
अजून कुठल्या म्हशी आहेत आपल्याकडं?
नाही दिली आता बाकी.
बाकी दोन विकलेले आहेत का?
हां.
गाव कोणतं आपलं?
माळव.
किती म्हणता किंमत? एक लाख दहा हजार. वेत किती आहे? दुधाला कसे आहे? एका टायमाला पाच लिटर. वेत तिसरं. आणि दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत अजून. गाव कोणतं आपलं? तुंगत, तालुका पंढरपूर.